आमच्या Mumbai विद्यापीठाचे व्ही सी माझे ज्येष्ठ बंधू शंकर महादेवनजी.
आणि अतिशय पद्धतीनं या नाट्याचा परंपरा महोत्सवात जे असतं त्या सातत्यातनंच परंपरा निर्माण होते आणि परंपरा लोकपरंपरा आहे हे टिकून राहिलेली आहे. याचं कारण आज राष्ट्रीय पातळीवर देखील नामलौकिक मिळवलं.
अन पह्याला नमाना हो पह्याला नमाना
आम्ही सांगतो नमन, तुम्ही ऐका हो गुणीजन. Come on, release the rhythm, come on. अरे पयल नमन करीतो वंदन, पयल नमन,
हो नमाना हो करीतो वदाना.
अरे पयल नमन, पयल नमन, पयल नमन, पयल नमन हो. Thank you very much. Thank you, thank you.
Mahamaya Saraswati अनवा हो ब्रह्माची बोलती.
Mumbai विद्यापीठाच्या लोककला अकादमीतर्फे हा परंपरा महोत्सव दहा वर्षापासून आम्ही हा करतोय आणि हे आमचं दशकपूर्ती वर्ष असल्यामुळे या वर्षामध्ये आम्ही या परंपरा महोत्सवाची बांधणीच या पद्धतीने केली होती की यामध्ये लोकनाट्य, भक्तिनाट्य आणि इतर लोककला प्रकारांचा अंतर्भाव करता यावा. त्यासाठी उद्घाटन प्रसंगी आम्ही शासनाकडे अशी मागणी केलेली आहे की शासनाच्या ज्या सांस्कृतिक कार्यातर्फे ज्या वेगवेगळ्या पद्धतीचे महोत्सव होत असतात या महोत्सवांमधूनच काही खर्च वजा करून महोत्सवांबरोबरच कलांचं सादरीकरणाबरोबरच त्या कलेचं जतन आणि संवर्धन व्हावं म्हणून लोककला अकादमीला अशा पद्धतीने शासनाने आदेश द्यावेत की तुम्ही याचं संशोधन आणि संवर्धन करावं, अशी आम्ही मागणी शासनाकडे केलेली आहे.
मतलब पेश कर रही हूं, उनकी नज्र है जो लोग मोहब्बत कर चुके हैं और जो लोग मोहब्बत करने की तैयारी में हैं। मतलब देखिए कि मोहब्बत में क्या क्या होता है। क्या दर्द मोहब्बत, दर्द मोहब्बत दिल में छुपाना सबके बस की बात नहीं, सबके बस की बात नहीं, सबके बस की बात नहीं, सबके बस की बात नहीं।
हे राम नाम अर्जंट भजले राम नाम अर्जंट, भाया कैया देर लगावे भजले राम नाम अर्जंट, भाया कैया देर लगावे भजले राम नाम अर्जंट।
आया भैया देर लगावे भजले राम नाम अर्जेंट, अरे राम नाम अर्जेंट भजले राम नाम अर्जेंट, आया भैया देर लगावे भजले राम नाम अर्जेंट, आया भैया देर लगावे भजले राम नाम अर्जेंट.
आज आपण आहोत Mumbai विद्यापीठाच्या परंपरा महोत्सवामध्ये आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ लावणी गायिका सुलोचनाताई चव्हाण म्हणजेच माई.
आपली ही महाराष्ट्राची लोककला, मी मगाशी पण म्हटलं की मोजून सुद्धा संपणार नाही इतकी, आणि ती आपली लोककला खूप म्हणजे देशा देशात प्रत्येकाची प्रत्येकाची वेगळे वेगळे प्रकार आहेत. तर ह्या लोककला ज्या आहेत या आपल्या सरकारने त्या ठेवाव्यात बस. त्यांचे तुम्ही सी डी करा, रेकॉर्ड करा, काय करा, पण ह्या आपल्याकडे पाहिजेत. कारण मला इतकं माहिती आहे की आपल्यासारखी लोककला कुठल्याही देशात नाही. किती प्रकार आहेत ते मात्र त्यांनी जोपासायला पाहिजे. फड सांभाळ तुऱ्या लाग आला, फड सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.
महाराष्ट्रातील लोककला Mumbai विद्यापीठाच्या प्रांगणात जरी पोचल्या असतील तरी या साऱ्या लोककला जतन करायला पाहिजे असंच थोर कलावंतांचं मत आहे. Sukhada Khandge, Bharat for India, Mumbai.
आनंद घ्यावा. सुलोचनाबाईंचीच लावणी त्यांच्या समोर या सगळ्या आमच्या ग्रामीण कलावंतांनी सादर केलेली आहे आणि त्यांचे देखील शुभाशीर्वाद त्यांनी प्राप्त केलेले आहेत.